त्या अरहंत भगवान सम्यक संबुद्धांना त्रिवार पंचांग प्रणाम करतो. भगवंताचा शुद्ध धम्म जो जाणीवपूर्वक आणि श्रद्धेनं आपल्या अंतर्मनाला अनुभूती करून जर तो आपण समजून घेतला तर अवघ्या 5 मिनिटांमध्ये आपल्याला फळ मिळते. हे बुद्धाचं रूप आहे, हे बोधिसत्वाचं रूप आहे. या बोधिसत्वाच्या रूपावर जर तुम्ही 3 मिनिट ध्यान केलं तर तुम्हाला 10 फायदे होतील, ही गॅरंटी आहे. हे बुद्धाचं रूप आहे. या रूपावर जर तुम्ही 5 मिनिट ध्यान केले किंवा 3 मिनिट बुद्धाच्या 9 गुणावर तुम्हाला 10 फायदे होतील, ही गॅरंटी आहे. ही बुद्ध धम्माची गॅरंटी आहे. ही बुद्धानं सांगलेलं आहे. अट्ठकथाचार्य बुद्धघोष भदंत यांच्या विशुद्धी मग्गो या ग्रंथामध्ये हे अनुभव आहे. मी 7व्या वर्गापासून याचा अनुभव घेतो. मी बुद्धाची स्मृती करतो. मी बुद्धाच्या 9 गुणावर ध्यान करत करत आतापर्यंत आलो. सकाळी पण मी 5 वाजता केलं. मला याचे 10 फायदे आहेत. ही गॅरंटी आहे की तुम्हाला 10 फायदे मिळालेच पाहिजे. असा धम्म की ज्या धम्मामध्ये मनुष्यानं शेवटच्या श्वासापर्यंत जर शिलाचं पालन केलं तर तो जगामध्ये सर्वात ऐतिहासिक शीलवान माणूस होईल. त्याला कलंक लागणार नाही, त्याला डाग लागणार नाही, त्याला अपयश मिळणार नाही, त्याची अधोगती होणार नाही, त्याचा सर्व भागामध्ये सर्व दिशा दिशामध्ये सन्मान होईल, गौरव होईल, त्याला यश प्राप्त होईल. ही त्याची फलप्राप्ती आहे. म्हणून शील पालन करणाऱ्या कोणत्याही स्त्रीनं, कोणत्याही पुरुषानं, कोणत्याही अनागारिकानं, सामनेरीनं हे आपल्या स्वतःला शीलवान बनवण्यासाठी खात्री केली पाहिजे की मला आयुष्यात डाग लागणार नाही, मी एवढा कट्टर शिलाचं पालन करेन.
आणि अशी जर तुम्ही प्रतिज्ञा केली तरच आपण धम्मामध्ये चांगल्या प्रकारे कट्टर स्वाभिमानी आणि सर्वावर चांगला प्रभाव टाकणारे प्रतिभावंत होऊ शकतो. असा धम्म की या जन्मात चांगल्या प्रकारे समजून उमजून हेतू पुरस्करपणे जर आपण जगलो तर आपल्या मनात एकही मळ राहणार नाही. क्रोधाचा मळ राहणार नाही, द्वेषाचा मळ राहणार नाही, अभिमानाचा मळ राहणार नाही, अहमपणाचा मळ राहणार नाही, मीपणाचा आणि संशयाचा मळ राहणार नाही, घमेंडीचा मळ राहणार नाही, लोभाचा मळ राहणार नाही, मोहाचा पण मळ राहणार नाही, सृष्टीचा सुद्धा मळ राहणार नाही. ही गॅरंटी बुद्धाच्या धम्मात आहे. असा धम्म की जो माणसाला शीलवान, समाधीवान, प्रज्ञावान होण्याची परिपूर्ण प्रेरणा देतो, अशा शुद्ध धम्माला त्रिवार पंचांग प्रणाम करतो. या शुद्ध धम्माचं पालन करून ज्या भगवंताच्या भिक्खू संघाने अहोरात्र धम्म आणि विनयाला परिपूर्ण महत्त्व देऊन धम्म आणि विनयाला आपला गुरु, आपला शास्ता मानून त्याप्रमाणे ते जगले, वागले आणि आपल्या संयमानं, आपल्या सहनशीलतेनं, आपल्या क्षमाशीलतेनं सर्व लोकांना, साऱ्या जाती जमातीला असं खेचून आपल्याकडे ओढलं लवचुंबकासारखं. आपल्या मैत्रीच्या बलानं, आपल्या करुणेच्या बलानं सर्वांचे मन जोडायचं काम केलं. गावागावात, तालुक्यात तालुक्यात, जिल्ह्यात जिल्ह्यात, आणि आपल्या प्रज्ञेच्या तेजानं सर्वाला तेजस्वी करून सर्वांना या दुःख संसार सागरातून पैलतरी नेलं. केवळ प्रज्ञा तुम्हाला दुःख संसार सागरातून पलीकडे पैलतरी जाण्यासाठी हे नावेचं काम करू शकते. अशा शुद्ध धम्माला त्रिवार पंचांग प्रणाम करून पूजनीय भिक्खू संघ जो निष्कलंक, निष्पाप, निर्मळ आणि महान उच्च अशा ज्ञानानं वागला, नम्रतेनं जगला, अशा अनंत पवित्र भिक्खू संघाला त्रिवार पंचांग प्रणाम.
आज आपण इथे बुद्धभूमीमध्ये आहोत. मध्ये हे भंतेजी त्या तिकडं महिलेला सांगू लागले, तिकडं टेका देऊन बसू नका, कारण टेका असं जर दिलं तर असं लागते तुम्ही, मग असे करते ती. चार डुलक्या हाणते, मग झालं, धम्म गेला त्याच्यात, डुलकीतच गेला धम्म. आणि याला प्रमाद म्हणतात. हा पहिला धोका आपलं मन चांगलं करण्यासाठी असतो. आपलं मन निर्मळ करायला हाच पहिला धोका आहे, ज्याला आळस म्हणतात, कंटाळा म्हणतात, तंद्री म्हणतात, झोप म्हणतात, डुलकी म्हणतात. आणि तशी लागत असते, कुठे लागते ती. म्हणून पहिली गोष्ट आहे की शब्दाचं रूप आहे इथं. तुम्हाला बाबासाहेबांनी 300 वर्ष तुमच्या पिढ्या नरकात होत्या, त्याच्यातून तुम्हाला बाहेर काढलं आणि माणूस बनवलं तुम्हाला. बुद्ध धम्मामध्ये तुम्हाला शुद्ध बनवलं. बुद्ध बनवायला बाबासाहेब तुमच्यासाठी झिजले, अहोरात्र राबले. तुम्हाला माणुसकीचे हक्क मिळाले, तुम्हाला माणुसकीचे अधिकार मिळावे, तुम्हाला माणुसकीची इज्जत मिळावी, तुम्हाला माणुसकीचा स्वाभिमान मिळावा, तुम्हाला माणुसकीचा हक्क मिळावा, तुम्हाला माणुसकीची समता मिळावी, तुम्हाला माणुसकीचे सर्वांग विकासाचे मार्ग खुले व्हावे म्हणून परम पूजनीय बोधिसत्व बाबासाहेबांनी तुम्हाला या देशामध्ये 14 ऑक्टोबरला 1956ला बुद्ध धर्म देऊन तुमची शान वाढवली, तुमच्यात वाघाचं बळ केलं आणि म्हणून तुम्ही वाघासारखं इथं बसले पाहिजे, ऐकलं पाहिजे. बुद्ध धम्माचा तुम्ही वाघ झालं पाहिजे तुम्ही. आणि असा बाबासाहेब ज्यांच्या वर्तनाला कधी डाग लागला नाही, एक पैसा त्यांनी कोणाचा खाल्ला नाही. त्यांनी जर हात जोडले असते नेहरू सरकारला, तर बाबासाहेबाला भारताचा पहिला पंतप्रधान करून या देशामध्ये सर्वात उच्च भारत बनवला असता बाबासाहेबांनी. पण बाबासाहेबाला लाचारी नको होती. बाबासाहेबाला हात जोडायची हिंमत, कोणतीच अभिलाषा नव्हती, वासना नव्हती, तृष्णा नव्हती, कोणत्याच प्रकारचा मात्र बाबासाहेबांमध्ये असा हव्यास नव्हता, हपापलेपणा नव्हता, लालचीपणा नव्हता. पदासाठी, प्रतिष्ठेसाठी, कोणत्याही पदासाठी बाबासाहेबांनी कोणाच्याही पुढं असं हात जोडून डोकं वाकवलं नाही कधी.
असा जगातला खरा ज्ञानाचा स्वाभिमानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होता. अशा बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धर्माचा पुनरुद्धार करून आपल्याला महान अशा कार्याला संधी दिलेली आहे. ही धम्माची सेवा करायची संधी कोणालाही मिळत नाही. कशीही सेवा करू नका तुम्ही. मी सेवा करायला गावागावात जात होतो प्रचार गाडी घेऊन, पिवळ्या रंगाची. डोकं शांत ठेवलं पाहिजे आणि या वाणीमध्ये साखर असली पाहिजे, मग तुम्ही सर्वांना जिंकू शकता. असा बाबासाहेब आपल्याला मार्ग दाखवून गेला, जो जगातला सर्वात श्रेष्ठ ज्ञानाचा महापुरुष होता, सर्वात श्रेष्ठ अर्थशास्त्रज्ञ होता, सर्वात श्रेष्ठ समाजशास्त्रज्ञ होता, सर्वात श्रेष्ठ राज्यशास्त्रज्ञ होता, सर्वात श्रेष्ठ इतिहासशास्त्रज्ञ होता, सर्वात श्रेष्ठ भूगोलशास्त्रज्ञ होता, सर्वात श्रेष्ठ कायद्याचा विधिशास्त्रज्ञ होता, सर्व शास्त्राचा प्रकांड पंडित, गाढा व्यासंगी आणि महान अगाध ज्ञानानं भरलेला बाबासाहेब होता. या बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून जर तुम्ही वागलात तर तुम्ही त्यांच्यासारखे खरे माणसं होऊ शकता. म्हणून अशा या पवित्र पावन बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीमध्ये समर्पित राहा. आज शिबिराचा 10वा दिवस आहे. भिक्खू यश प्रज्ञाबोधी यांनी या शिबिराचा पूर्ण भार आपल्या डोक्यावर घेऊन सर्वांची इथे योग्य ती व्यवस्था केली. परंतु हे केलं होतं एकदा 1900 अगदी 68च्या अगोदर, 67ला, 67ला कोणाचा जन्मही नसेल. 66-67ला मी शिबिर करायला गेलो तिथं. ते बौद्ध धम्म संस्कार शिबिर होतं. शिबिर भरवणं सोपं आहे, परंतु मनाचं नियंत्रण करून शिबिरार्थीला मुक बसवणं मोठं कठीण आहे. एकदम आर्यपणमध्ये राहणं, वाणीचा संयम, कायेचा संयम आणि मनाचा संयम हे शिबिरात राहिलाच पाहिजे, जर बुद्ध धर्माचं शिबिर आहे तर. आणि इथे तर काषाय वस्त्रधारी होते, सामनेर सामनेरी, आणि गृहस्थ तर कोणीच नव्हतं, फक्त मॅडम होती एक, ते तर सेविका होती. आणि ते सेविकेला तर माप आहे सर्व.
त्या शिबिरात मी पाहिलं की जे गुरु होता त्यांना मी सुकलेला चेहरा तर पाहिलंच नाही, नाराज चेहरा तर पाहिलंच नाही, उदास, असमाधानी आणि असा गुंगलेला, झोपलेला तर कधी बघितलंच नाही मी. मी सकाळी 5ला उठून गुरुच्या चेहऱ्याकडे बघत होतो. ताजा तवाना, टवटवीत, एकदम ब्राईट चेहरा. म्हटलं, अरे, म्हटलं, या भिक्षूला म्हटलं काहीतरी प्राप्ती झालेली आहे. आणि असा जवान भिक्खू होता तो, 21 वर्षाचा, आणि उंच तो 7 फुटाच्या जवळपास होता. आणि त्यांचं नाव होतं भिक्खू धम्मसेवकजी. तेव्हा ते थेरोही नव्हते आणि महाथेरोही नव्हते, फक्त भिक्खू होते. आणि मी रात आणि दिवस एक विद्यार्थी म्हणून त्या शिबिराचा पूर्ण आस्वाद घेतला, जीव ओतून, तळमळीनं, जिद्दीनं. आणि बोलणं माझं बंद होतं, बोलत नव्हतो. शिबिरात कुणीच बोलायचं नाही, कारण गोंगाट, अशांती आणि वैफल्यग्रस्त असं वातावरण शिबिरात राहू नये. गंभीर, संयमित आणि सायलेंट, एकदम शांत वातावरण असलं पाहिजे. चालताना ती सामनेरी दिसली पाहिजे की अरे, ही शिबिरार्थी आहे. तिचं लक्ष फक्त 1.5 फुटावर असलं पाहिजे. आम्ही जेव्हा आंघोळीला जात होतो तेव्हा बोलत नव्हतो कुणाला. आम्ही सारे विद्यार्थी होतो आणि मुळाव्याचे 12 विद्यार्थ्यासोबत मी प्रमुख विद्यार्थी, त्यांना हँडल करणार होतो, कॅप्टन. आणि शिबिर संपल्याबरोबर आमच्या मनामध्ये ज्या संवेदना जागल्या आणि जी महत्वाकांक्षा जागली आणि जी श्रद्धा आणि इच्छाशक्ती जागली धम्माच्या कामाबद्दल, धम्माच्या आचरणाबद्दल, काय त्याचं वर्णन करावं तुमच्या पुढं. असा धम्म त्या गुरुने शिकवला. आणि त्या भंतेजींना आम्ही म्हटलं, भंतेजी, आम्हाला तुम्ही भंतेजी बनवता का? तुमच्यासारखा भंतेजी आम्हाला बनवता तुम्ही? श्रामणेर भंते बनवता का? मग चला ना आम्ही घरी. असं जेव्हा तुमचं चित्त राहील तर तुम्हाला बीपी होणार नाही, तुम्हाला शुगर होणार नाही. कालचा काळ गेला, कालचा वेळ गेला. अरे, भविष्याचा विचार करू नका, भूतकाळामध्ये जगूच नका.
भूतकाळात जर तुम्ही जगलात, असं काऊन झालं, तसं काऊन झालं, तसं काऊन झालं, असं काऊन झालं, असंच का, असंच कसं झालं, तसंच कसं झालं, असं काऊनच झालं, तसं काऊनच झालं, असं नाही व्हायला पाहिजे, तसं नाही व्हायला पाहिजे होतं, असं घडायला नाही पाहिजे होतं, असंच घडायला पाहिजे होतं. असं घोकून घोकून तुमचं ब्लड प्रेशर वाढते, तुमचा मधुमेह वाढतो, तुमची बीपी वाढते. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, भूतकाळात जगू नका, भविष्य काळात जगू नका. मी असं करीन, मी तसं करीन, मी असं करतो, मी तसं करतो, मी असंच करून जाईन, मी तसंच करून जाईन, मी हेच करीन, मी तेच करीन, मी हे आणीन, मी ती आणीन. असं करणारा माणूस जिंदगीत कधीच सुधरत नाही, कारण त्याच्याकडून कधी होतच नाही, ते जे ठरवलेलं होतच नाही. म्हणून बुद्ध धर्म सांगतो की भूतकाळातला वेळ हा गेलेला आहे, आपल्या हातात नाही. भविष्य काळाचा वेळ आणखी पुढं आहे, तो पुढंच आहे आणखी, त्याचा प्लॅन आता करू नका. आताचा वेळ वर्तमान काळातला आपल्या जवळ आहे. आणि आता मी कसं वागायचं, आता मी कसं बोलायचं, आता मी कसं लोकाला पूर्ण जागवायचं, आता मी कसं मनाला मन जोडायचं, आता मी कसं अभद्र बोलायचं नाही, टीका टिप्पणीचं बोलायचं नाही, आरोप करायचं बोलायचं नाही, निंदा करायचं बोलायचं नाही, चाडी करायचं बोलायचं नाही, चुगली करायचं बोलायचं नाही, व्यर्थ बडबड करायचं बोलायचं नाही, व्यर्थ बकवास करायचं बोलायचं नाही. आता मी माझं पाहायचं, मी गुणी आहे का, मी गुणवान आहो का, माझ्यामध्ये किती वाईटपणा आहे, माझ्यात किती दोष आहे, माझ्यात किती मळ आहे, माझ्यात किती अभिमान आहे, माझ्यात किती लोफरपणा आहे, मी किती आतमधून बिघडलेला आहो, किती बिघडलेला आहो मी, 100% का, 50% का, 25% का. मला जर कोणी वाईट बोललं, उदाहरणार्थ आता ही माताजी आहे किंवा या मायावती माताजी आहे, यांना जर मी म्हणलं, ए टकले, तू पिवळे कपडे घालून बसली इथं कशाला आली तू, तर तिला जर अशा 10 शिव्या दिल्या तरी तिच्या चेहऱ्यावर काही फरक पडू नये. तर समजायचं की या माताजीमध्ये बुद्ध आहे, मैत्रीचा बुद्ध आहे, सहनशीलतेचा बुद्ध आहे, क्षमाशीलतेचा बुद्ध आहे. तिला किती जरी शिव्या दिल्या, अचकळ बचकळ अत्यंत गलिच्छ, तरी ती अशांत होत नाही, ती प्रतिउत्तर देत नाही, ती प्रतिक्रिया करत नाही. तुम्ही खरे बौद्ध आहात का हे तेव्हाच कळते की जेव्हा तुम्हाला लोक वाईट बोलतात.
तुम्ही खरे स्वाभिमानी बौद्ध आहात का हे तेव्हा समजते की जेव्हा तुमच्यावर आरोप होतात, तुमची बदनामी केली जाते, तेव्हा तुम्ही त्या आरोप करणाऱ्या, बदनामी करणाऱ्या माणसाच्या शब्दामध्ये काय जोर आहे किंवा काय दम आहे हे तुम्ही ओळखू शकता. बाबासाहेब आंबेडकर असा एक विद्वान महापुरुष होता, अपार ज्ञान, साऱ्या विषयाला सांगोपांग ओळखणारा, कोणता विषय कुठून सुरू होतो हे साऱ्या ज्ञानात ज्ञान होतं. भारताचे सारे पत्रकार बाबासाहेबाची बदनामी करत होते पेपरमध्ये. सर्वात जास्त बदनामी करणारा लोकमान्य टिळक केसरीमध्ये होता. बाकीचे सर्वच होते, पण कोणत्याही पत्रकाराला, कोणत्याही बदनामीला बाबासाहेबांनी कधी भीक घातली नाही. हे सारी बदनामी अशी उडवून टाकली. एक सांगतो, विदा सावरकर एकदा म्हणाला होता, विदा सावरकर हा बॅरिस्टर होता, पण त्याची लेखणी जर वाचली तुम्ही तर 10 जुती जाऊन त्याला तुम्ही माराल, इतकी अत्यंत गलिच्छ घाणेरडी लेखणी आहे त्याची. बुद्धाचे स्वर्णपान हे वाचा तुम्ही. आता ते नाटक बंद केलं आपल्या रिपब्लिकन आणि पॅन्थर आणि बहुजन सर्व विद्यार्थ्यांनी. इतकं खराब वातावरण होतं, बुद्धाची त्याच्यात बदनामी केली, यशोधरेची बदनामी केली, शुद्धोधनाची बदनामी केली, अत्यंत गदळ नाटक लिहिलं त्यानं. म्हणून बाबासाहेब आंबेडकराबद्दल एक विदा सावरकर बोलला, काय म्हणाला की म्हणे बाबासाहेब आंबेडकर धर्मांतर करणार आहे असं मी ऐकलेलं आहे, बौद्ध धर्मात बाबासाहेब जाणार आहे. म्हणतो मला असं म्हणायचं आहे, तो म्हणतो की बाबासाहेबाच्या पाठीमागं काळं कुत्रही जाणार नाही, फक्त ते आणि त्यांची बायको सविता आंबेडकर हे दोघं जण तिथं दीक्षा घेतली. बाबासाहेबाला माहीत झालं की विदा सावरकर ब्राह्मण असा असा बोलला. तर बाबासाहेब म्हणाले असं काही 2-4 लोकात बोलत होते बाबासाहेब, 2 लाख, 2.5 लाख, 5 लाखात लोक म्हणतात की म्हणे विदा सावरकर वकला. मी म्हणतो वकला नाही, नरक वकला, सपडा साप. असं बाबासाहेब त्याचं खंडन मंडन करायचे. कोणाच्याही टीकेला बाबासाहेबांनी कधी पूर्णपणे महत्व दिले नाही. म्हणून आपण सर्वांनी आपल्या जीवनामध्ये या 3 रत्नाला दररोज या जन्मात परिपूर्ण महत्व दिलं पाहिजे. बुद्धरत्न, धम्मरत्न, संघरत्न हे तीनच रत्न आपल्याला पूर्ण विकासाचा मार्ग दाखवतील. हे तीनच रत्न आपल्याला शांती देतील. हे तीनच रत्न आपल्याला स्थिर करतील, स्थितप्रज्ञ करतील. यामध्ये खोल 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 गेल्यावर, बुद्ध रत्नाला खोल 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 जाणल्यावर तुम्हाला खरा आधार मिळेल बुद्धाचा.